Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खड्ड्यात पडल्याने चार अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू. दारव्हा रेल्वे स्टेशन जवळील घटना. दारव्हा शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात जंक्शनच्या बाजूला असलेल्या नेर मार्गावरील रेल्वेच्या पुलाच्या बांधकामासाठी खोदलेल्या खोदलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या चार अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक रेल्वे स्टेशन परिसरात बुधवार दिनांक वीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास दारव्हा शहरातील रेल्वे जंक्शन परिसरात रेल्वेच्या चालू असलेल्या निर्माणाधीन कामासाठी खोदलेल्या खड्ड्यातील साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या चार अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. या अल्पवयीन मुलांमध्ये रिहान असलम खान, वैभव आशिष बोधले, सौम्य आतिश खडसंग आणि गोलू उर्फ रुद्र पांडुरंग नारनवरे यांचा समावेश आहे. ही अल्पवयीन मुले रेल्वे स्टेशन परिसरातील रहिवासी आहेत. स्थानिक नागरिकांनी तातडीने या मुलांना पाण्यातून बाहेर काढले आणि प्राथमिक उपचारासाठी दारव्हा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांची गंभीर अवस्था पाहता त्यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पाठविण्यात आले होते. मात्र यवतमाळ येथील रुग्णालयात पोहोचण्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाने खड्ड्याभोवती सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.